Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी स्नेहल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. दिवंगत नेते अटल बिहारी वाजपेयी यांच्या बायोपिकची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू आहे. या बायोपिकची घोषणा झाल्यापासून प्रेक्षक या सिनेमाची आतुरतेने वाट पाहत आहेत. नुकताच मैं अटल हूँ या सिनेमाचा टीजर रिलीज करण्यात आलाय. या टीजरमधील अभिनेते पंकज त्रिपाठी यांच्या लुकनं अनेकांचं लक्ष वेधले. मैं अटल हूँ या सिनेमाचा एक अप्रतिम टीजर रिलीज केलाय. या सिनेमाच्या टीजरची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा होते. टीजरमध्ये पंकज त्रिपाठी हे राजकारणाविषयी बोलताना दिसत आहेत. यशराज फिल्म्सचा टायगर 3 हा सिनेमा मागच्या महिन्यात रिलीज झाला. एक था टायगर, टायगर जिंदा हेच्या अद्भुत यशानंतर टायगर 3 कडूनही अपेक्षा होती. मात्र या तिसऱ्या भागात सलमान खान आणि कतरिना कैफची जादू फारशी चालली नाही. टायगर 3ने बॉक्स ऑफिसवर म्हणावी तशी कमाई केली नाही. आता लेटेस्ट रिपोर्टनुसार कतरिना कैफ टायगर फ्रँचायझीचा सोडण्याचा निर्णय घेतलाय. टायगर आणि जोया ही चाहत्यांची अतिशय लाडकी जोडी आहे. मात्र आता कतरिना कैफच्या टायगर फ्रँचायझी सोडण्याच्या निर्णयाने चाहते निराश झाल्याचं पाहायला मिळतंय. तारक मेहता का उल्टा चष्मा ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. गेल्या काही वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करते. या मालिकेत अभिनेत्री दिशा वकानीची पुन्हा एंट्री होणार असल्याची चर्चा होती, पण आता या मालिकेत अभिनेत्रीची एंट्री होणार नसल्याचं निर्माते असित मोदी यांनी सांगितले. त्यामुळे तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेचे प्रेक्षक नाराज झाले असून ते ही मालिका बायकॉट करण्याची मागणी करत आहेत. सारेगमप लिटिल चॅम्प्स फेम गायक जोडी प्रथमेश लघाटे आणि मुग्धा वैशंपायन यांच्या लग्नाची धामधूम सध्या सुरू आहे. हे दोघं गेल्या अनेक दिवसांपासून सोशल मीडियावर चर्चेत आहेत. लग्न समारंभाचे विविध फोटो हे दोघे सोशल मीडियावर शेअर करत असतात. अशातच प्रथमेश मुग्धाच्या हळदीचे फोटो व्हायरल झालेत. या दोघांनी अस्सल पारंपरिक पद्धतीने हळदी समारंभ केलाय. गेल्या काही काळात मराठी सिनेविश्वात अनेक दर्जेदार सिनेमांची निर्मिती होत आहे. यामध्ये संस्कृती बालगुडे आणि शुभंकर तावडे यांची मुख्य भूमिका असलेला 8/2/75 फक्त इच्छाशक्ती हवी हा नवा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यापूर्वी या सिनेमाचा टीजर रिलीज झालाय. विशेष म्हणजे हा टीजर पाहून प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. विकास हांडे, लोकेश मांगडे, सुधीर कोलते यांनी या सिनेमाची निर्मिती केली आहे, तर संजय मोने यांनी संवाद लेखनाची जबाबदारी निभावली आहे. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.